मर्यादित साधनं, छोटं गाव, पण मोठे स्वप्न. ही आहे एका स्त्रीच्या जिद्दीची कहाणी, वंदना प्रभाकर पाटील, ज्या बचत गटातून सुरुवात करून आज जागतिक स्तरावर उद्योजिका म्हणून ओळख निर्माण करत आहेत. वंदना पाटील यांचा जन्म जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पळसखेडा गावात एका साध्या शेतकरी कुटुंबात झाला. शिक्षण बारावीपर्यंत, पण स्वप्न मात्र खूप मोठं. महिलांना सक्षम करण्याची तीव्र इच्छा त्यांनी मनात जोपासली. दोन फेब्रुवारी दिशे चौदा रोजी त्यांनी गायत्री स्वयंसहाय्यता समूह स्थापन केला. सुरुवात झाली केवळ दहा महिलांपासून. घरगुती उत्पादने, आवळा कँडी, सरबत, पापड, लोणचं तयार करून विक्री सुरू झाली. अडचणी आल्या, पण मंत्र होता, मागे हटायचं नाही. कोरोनाच्या काळातही त्यांनी हार मानली नाही. नव्वद हजार मास्क तयार करून विकले आणि नऊ लाखांचा महसूल मिळवला. पंधरा महिलांना रोजगार मिळाला. संकटातही संधी शोधणाऱ्या या महिलांनी गावाचं भविष्य बदललं. एप्रिल दोन हजार एकवीस, गायत्री शक्ती फार्मर प्रोड्युसर कंपनीची स्थापना. तीनशे सभासद शेतकऱ्यांसह शेतमालाला योग्य दर मिळावा हा होता उद्देश. गावातील शेतकरी आता थेट बाजारपेठेशी जोडले गेले आहेत. एकोणावीस नोव्हेंबर दिशे बावीस, जागतिक महिला उद्योजिका दिन. या दिवशी गायत्री फूड्स या आधुनिक प्रक्रिया उद्योगाची स्थापना झाली. टोमॅटो, कांदा, लसूण, बीट, पुदिना, शेवगा, केळफूल या सर्व उत्पादनांना शेतमाल वाया जाणं थांबलं आणि गावातील महिलांना रोजगार मिळाला. वंदना पाटील यांनी वेस्टपासून बेस्ट असा प्रयोग केला. केळफूल पावडरपासून तयार झालं पौष्टिक मुसा फ्लावर सूप. हा आशियातील पहिला प्रयोग ज्याला केंद्रीय उद्योग मंत्रालयाने मान्यता दिली. आता हे सूप आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत निर्यात होण्यासाठी सज्ज आहे. वंदना पाटील फक्त उद्योजिका नाहीत, तर समाजसेविका आहेत. वृक्षारोपण, श्रमदान, वृद्धाश्रमातील सेवा अशा अनेक उपक्रमांमुळे त्यांचा सन्मान वाढला आहे. त्यांच्या कार्याला मिळाले अनेक सन्मान. हिरकणी नवउद्योजिका पुरस्कार, महिला किसान दिन सत्कार, लखपती दिदी पुरस्कार पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते. त्यांच्या यशामागे आहे आत्मविश्वास, चिकाटी आणि नवोन्मेषाची शक्ती. राष्ट्रीय ग्रामस्वराज अभियानाअंतर्गत पळसखेडा येथे तीन पॉईंट अठ्ठ्याण्णव लाखांचा सोलर ड्राईंग प्रकल्प राबवण्यात आला.
शंभरहून अधिक महिलांना रोजगार मिळाला. स्थानिक शेतकऱ्यांचा माल सौर ऊर्जेने प्रक्रिया करून मूल्यवर्धित उत्पादने तयार केली जात आहेत. आता केंद्र सरकारकडून तीन कोटींचा नवा प्रकल्प मंजूर झाला आहे. यामुळे महिलांना गावातच रोजगार मिळेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्था आणखी मजबूत होईल. पाच एकर शेतीतून सुरुवात करून जागतिक स्तरावर पोहोचलेली ही कहाणी सिद्ध करते की संकल्प पक्का असेल तर यश नक्की. हीच खरी ग्रामीण भारताची शक्ती. अशा आणखी प्रेरणादायी कथा जाणून घ्यायच्या असतील तर
Digital Krushiyog चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.